राज्य सरकारनं wine विक्रीच्या संदर्भातला एक महत्त्वाचा निर्णय घेतला. सुपरमार्केटमध्ये आणि 1000 स्क्वेअर फुटाच्या पेक्षा जास्त दुकानांमध्ये आता wine विक्रीची परवानगी देण्याचा हा निर्णय कदाचित मागे घेतला जाऊ शकतो का, हा प्रश्न पडलाय. त्याचं कारण आहे शरद पवार यांनी आज या संदर्भात केलेलं एक वक्तव्य. त्यांच्या या वक्तव्याच्या नंतर संभ्रम निर्माण झालाय. सुपरमार्केटमध्ये wine विक्रीचा निर्णय राज्य सरकारनं घेतल्यानंतर शरद पवारांचं हे भाष्य अतिशय महत्त्वाचं आहे. राज्य सरकारच्या निर्णयाला होत असलेला विरोध हा चिंतेचा विषय नसून निर्णय बदलला तर वाईट वाटण्याचं कारण नसल्याचं शरद पवार म्हणाले. हे शेतकऱ्यांचं आर्थिक उत्पन्नाचं साधन असून वाईनचा खप अत्यंत तुलनेनं कमी आहे. देशातील सर्वाधिक द्राक्ष उत्पादन हे nashik जिल्ह्यात होतं. या जिल्ह्यामध्ये 18 वायनरी आहेत आणि 18 वायनरी उत्पादन घेतात. ही wine केवळ मोठ्या मॉल्समध्ये विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यासाठी सरकारनं मंजुरी दिल्याचं पवारांनी सांगितलं. त्यामुळे आता वाईनचा निर्णय बदलणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
हे जे मोठे मॉल्स आणि याच्यामध्ये विकायला परवानगी दिली, त्यामध्ये ही सगळी चर्चा सुरू झालेली आहे. त्याला फार विरोधच होत असेल तर ते थांबलं तरी काही परिणाम होणार नाही. wine आणि इतर जे सगळी लिकर आहे याच्यातला फरक हा जाणून घ्यायची भूमिका घेतली पाहिजे आणि ती घेतली नाही आणि त्याला विरोध असेल तर सरकारने या सगळ्या गोष्टीच्या संबंधी वेगळा विचार केला तरी माझी काही त्याला विरोध असायचं कारण नाही. फार चिंताजनक हा विषय असं मला वाटत नाही.
वाईनच्या निर्णयाबद्दल राज्य सरकारवर चौफेर टीका व्हायला लागली आणि त्यानंतर आता यातून अंग काढून घेण्याचा प्रयत्न केला जातोय असा आरोप विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी केलाय.
नाही, मला वाटतं आता जनतेचा असंतोष ज्या पद्धतीत महाराष्ट्रात उभा राहतोय, युवक आज त्या ठिकाणी प्रतिक्रिया व्यक्त करतायत. माझ्या महिला भगिनी दारूमुळे ज्यांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत ती उदाहरणं आपल्यासमोर आहेत. त्यामुळे महिला त्या ठिकाणी चिडलेल्या आहेत, संतप्त आहेत आणि मग या आंदोलनाचं स्वरूप एवढं उग्र स्वरूप धारण करेल की या सरकारला पळता भुई थोडी होईल अशा प्रकारचं लक्षात आल्यानंतर दोन पावलं मागे घेण्याची प्रक्रिया सुरू झाल्याचं दिसतंय. ज्या वेळेला निर्णय झाला तेव्हा सरकारचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून आपल्याशी चर्चा झाली असेल किंवा आपण तेव्हा इंटरव्हेंट करून जर सांगितलं असतं तर अशा प्रकारचं वक्तव्य करण्याची वेळ आली नसती. परंतु आपण म्हणताय त्याप्रमाणे खरं आहे की पहिला चुकीचा निर्णय घ्यायला लावायचा आणि त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना जनतेसमोर त्या ठिकाणी उघडं पाडायचं असाही अंतस्थ हेतू असू शकतो.
या निर्णयाच्या संदर्भात विरोधकांकडून केल्या जाणाऱ्या टीकेच्या संदर्भात शिवसेनेचे खासदार विनायक राऊत यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती सुद्धा आम्ही जाणून घेतली.
महाविकास आघाडीच्या माध्यमातून योग्य तो याबाबत निर्णय घेतला जाईल. वाईन विक्रीच्या संदर्भात माननीय शरद पवार साहेब असतील, माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब असतील आणि काँग्रेस पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात असतील, ह्या महाविकास आघाडीच्या समन्वय समितीच्या माध्यमातून त्यावर निर्णय घेतला जाईल.